rupeshsant, उपशहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सर्व पुणेकरांना गणेशोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज पुण्यामध्ये आम्ही गणेशोत्सवात आमचे शहराचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे यांचे सर्व फॅमिली सर्व आम्ही या गणेशोत्सवाचा आनंद घेत होतो. हा आनंद घेत असताना आम्ही सर्व मानाच्या गणपतीचं दर्शन घेतलं. खूप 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 मनापासून आम्हाला छान वाटलं की आपण पुणे शहरात दरवर्षी एवढा चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा होत असतो. पुणेकर याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असतात. आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व राज्याचे उपमुख्यमंत्री, लोकनेते, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीने, शहराचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे असतील, सुभाषजी जगताप असतील, यांच्या सर्वांच्या वतीने पुणे शहरातील सर्व नागरिकांना, सर्व बंधू भगिनींना आम्ही गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यंदाच्या वर्षीसुद्धा आपण बघतोय खूप आनंदात हा गणेशोत्सव साजरा होतोय. लाखोच्या संख्येने लोक पुणे शहरात हा उत्सव बघायला आलेली आहेत पूर्ण देशातनं आणि ही पुण्याची ओळखसुद्धा आहे, ही संस्कृती आहे पुण्याची. आणि हा गणरायाचा उत्सव जे एका कारणाने चालू झाला होता तो खूप मोठ्या प्रमाणात हा साजरे होताना आपल्याला दिसतोय. एक ऐक्य बघायला मिळतं, एकी बघायला मिळते. सगळेजण वर्षभर या निमित्ताने फक्त 10 दिवस मर्यादित न राहून सामाजिक कार्य करतात. असंच कार्य सगळ्यांनी पुढे चालू ठेवावं, सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवावी आणि हाच लोकमान्यांना खरं अभिप्रेत असलेला गणेशोत्सव आहे. मी सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.